You should have a dream. You should have a passion. When you have these two together, paths will be there, right?
नमस्कार मंडळी, मी सायली दीक्षित तुम्हा सर्वांचं स्वागत करते सामर्थ्याच्या नवदुर्गा series podcast by Maharashtra Mandal Ireland. आज आपला नवरात्रीचा पहिला दिवस आणि रंग आहे पांढरा. आजच्या आपल्या दुर्गेचं स्वागत करूयात सौ मेघनाताई डांबल. त्यांचं स्वतःचं इथे प्री स्कूल आहे आणि त्याबरोबर त्या इथे आयर्लंडमध्ये आल्या होत्या एकोणीसशे सत्त्याण्णव साली. चला तर मंडळी, त्यांचं स्वागत करूयात आणि जाणून घेऊयात त्यांच्या पुढ आलेल्या प्रवासाबद्दल. नमस्कार ताई, तुमचं स्वागत आहे. तर जसं मी आता म्हणाले की तुम्ही एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी आयर्लंड अशा देशामध्ये आलाय जिथे की मला वाटतं तेव्हा लोकांना माहीतही नसेल की काही अपॉर्च्युनिटीज असतील.
हं, हं.
तर त्या काळचा आयर्लंड आणि या काळचा आयर्लंड म्हणलं तर तर तुमचा आल्यानंतरचा प्रवास, तेही तुमच्या कुटुंबासोबतचा, तो कसा होता मला जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार सगळ्यांना. अ, आम्ही आलो नाईंटी सेवनमध्ये. माझे मिस्टर इथं आय टीमध्ये जॉईन झाले. मी एका छोट्या मुलाला, अनुप अडीच वर्षाच्या मुलाला घेऊन इथं आले होते. जेव्हा मी इथं आले तेव्हा इंडियन कम्युनिटी ही लाईक नव्हतीच. आम्ही अक्षरशः शोधत होतो कोण आम्हाला इथं इंडियन लोकं भेटतील. आणि पहिले दोन तीन वर्ष खूप अवघड गेलं, कारण काही आप आपण मरा महाराष्ट्र पुण्यामधनं मी आली आहे आणि मराठी बोलायचं, घरातच आम्ही मराठी बोलायचो आणि आम्हाला खूप अवघड पडायचं की हा अनुप लोकांशी जाऊन भेटून बोला, कारण की सगळे इथे इंग्लिश.
हम्म.
तर ते पहिले तीन वर्ष आम्हाला खूप अ, अवघड गेले. पण टू थाउजंडमध्ये इंडियन इन्फ्लक्स आलं, आय टीमध्ये आयर्लंड ओपन अप झालं आणि तेव्हा मात्र अ, भरपूर इंडियन लोकं आली. तेव्हापासून जर्नी आत्ता बघायला गेलं तर आपलं पॉप्युलेशन खूप वाढलेलं आहे आणि ऑपॉर्च्युनिटीज पण खूप आहेत इथं. So it is a nice place to be in now.
Okay, म्हणजे साहजिकच सुरुवातीचा थोडासा प्रवास मला वाटतं थोडासा खडतर होता, पण मला वाटतं दोन हजार सालानंतर थोडंसं is out झालं.
हो. हं. हो.
तुम्ही जसं मेन्शन केलं बिफोर you are talking की तुम्ही भारतात असताना लहान मुलांसाठी स्पेशली अर्लियर सेक्टरमध्ये काम केलेलं आहे आणि ते इथे आल्यानंतर देखील ताईंनी कंटिन्यू केलं आणि त्यानंतर त्यांनी स्वतःची प्री स्कूल ओपन केली.
हं, हं. हं, हं. हं.
तर थोडक्यात भारतात शिकवण्याचा अनुभव आणि जेव्हा तुम्ही इनिशियली इथे आलात आणि इथल्या सेक्टरमध्ये काम केलं तो अनुभव, यात काही फरक जाणवला का?
हं, हं.
आणि जर जाणवला तर तो कसा होता फरक?
भरपूर फरक आहे. इंडियामध्ये क्लास साइजेस खूप मोठे होते आणि तिथं शिकवण्याची पद्धत पण वेगळी होती.
बरोबर.
पण माझं शिक्षण हे एस एन डी टीमधनं झालेलं आहे आणि तिथं आम्ही प्ले वे मेथडनी शिकवायचो. सो माझं शिक्षणच तसं होतं.
हं.
सो माझं माइंडसेट पण खूप ओपन होतं आणि ते मला इथं खूप फायद्याचं पडलं. इथं क्लास साइजेस छोटे आहेत आणि पोरांना शिक्ष अ, शिकवायची पद्धत प्ले वे मेथडने खूप चांगली आहे आणि ते इथं खूप फायद्याचं पडलं मला आणि ईझी होतं Compare to India.
ओके. हं. India. अच्छा. म्हणजे थोडक्यात ऍक्टिव्हिटी बेस आपण जे म्हणतो की एज्युकेशन आहे ते भारतातल्या जुन्या अनुभवामुळे तुम्हाला इथे ते सोयी सोयीस्कर पडलं.
हो, हो. सोय. हां, हां.
अच्छा.
आणि हे पण सांगायचं की आता इंडियामध्ये खूप खूप बदल झालेला आहे.
बरोबर.
मी जेव्हा नाईन्टी सेव्हनमध्ये आले इथं बाहेर, तेव्हा इंडियामध्ये ते ओपन होत होतं. ती एरिया ओपन होत होती.
हं, हं.
मग आत्ता जेव्हा तुम्ही परत जाताल तेव्हा सिमिलर काइंड ऑफ टीचिंग पण होते ते.
आहे. हां. पण त्या काळी मला वाटतं खूप क्वचित असं बघायला मिळत असेल.
क्वचित होतं. हां.
अच्छा. मग तुम्ही सुरुवातीला आल्यानंतर इथल्याच मला वाटतंय प्री स्कूल्समध्ये चाइल्ड माइंडर किंवा टीचर म्हणून होतात?
हो. हां. टीचर म्हणून मी प्री स्कूल टीचर म्हणून जॉईन झाले इथं.
अच्छा. ओके.
तर मी इथं साधारण दहा ते बारा वर्ष अ, काम केलं ॲज अ प्री स्कूल teacher आणि मला इथं सगळ्यांकडनं खूप खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला आणि ते मग एक सीड सो झाली की बाबा माझं पण मी सुरू करू शकते आणि आहे कॅप कॅपॅसिटी आहे आपली करण्याची.
काम केलं. हं. हो, हो. येस.
हं.
राईट.
हो.
मला वाटतं आपला पुढचा प्रश्न ताईंनी ऑलरेडी उत्तर दिलेलं की माझा हाच पुढचा प्रश्न होता की तुम्ही एवढं छान काम करत असताना आपली स्वतःची प्री स्कूल असावी अशी संकल्पना किंवा असा कुठला इन्सिडेंट ज्याच्यामुळे तुम्हाला वाटलं की नाही आता ही वेळ आहे, आता आपण आपलं स्वतःचं काहीतरी सुरू करू, तर ती सुरुवात कशी होती?
<laughs> आन्सर. हां. हां. हं. हो.
मला वाटतंय दहा वर्ष म्हणजे दोन हजार सात साली तुम्ही सुरू केली असेल?
अ, न नऊ साली, नऊ साली.
नऊ साली.
हां.
अच्छा. मग त्या दोन हजार नऊ साली काही तुम्हाला लीगल कन्स्ट्रेंट म्हणा किंवा ओव्हरऑल तुम्ही सुरू करताना काही आव्हानं आली का आणि ती कुठली होती म्हणजे?
हो. जेव्हा मी डोक्यात आणलं की बाबा नाही, मी माझी शाळा चालू करू शकते.
हं.
बेसिकली मला टेन टू ट्वेल्व इयर्सचा इकडे एक्सपिरियन्स होता. त्या काळी मी आयर्लंडमध्ये प्रीस्कूल अर्ली इयर्समध्ये काम करण्यात काय काय रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, मला काय काय स्टेप्स घ्यावे लागतील, हे सगळं मी जाणून घेतलं.
हं. बरं. हं.
आणि जेव्हा मी म्हटलं माझ्या मिस्टरांना, प्रमोदला जेव्हा मी सांगितलं की नाही, नाव it's time, आपण आपलं सुरू करू शकतो. सो हे सगळे इन्फॉर्मेशन मला खूप हँडी पडलं, कारण काही डिफरंट डिफरंट बॉडीज आहेत जिथं आपण जाऊन हे इन्फॉर्मेशन घेऊ शकतो.
बरोबर.
हे घेऊन मग मी स्वतःचं एक्सटेन्शन केलं घरी आणि शाळा सुरू केली. ह्यात मला खूप लोकांचा साथ होता.
फॅमिली होतीच होती. प्लस मला डिफरंट बॉडीज लाईक काउन्सिल, त्यांनी पण तिथं ऑफिसर्स मला खूप चांगले भेटले.
हं.
इवन तुसला, जिथं आम्ही रजिस्टर करायला पाहिजे आपलं प्री स्कूल, त्यांचा पण खूप सपोर्ट होता.
अच्छा.
आणि very frankly speaking, one of the officers even said to me, "You are in a much better place. This is your own. You are in a much better place here," म्हणून सांगितलं. तर that was a real feather in the cap to get it from officers who are working in the
Yes. Yes. Right.
industry, right?
मला वाटतं तोच आणि एक बूस्ट पण मिळाला असेल सुरुवातीला आणि अशा प्रकारे मला वाटतं लिटल चॅम्प प्री स्कूलची सुरुवात झाली.
हो, नक्की नक्की.
सो अमेझिंग जर्नी आहे ताई.
आणि लिटल चॅम्प्स ह्याचं पण एक सांगते. आपल्या इंडियामध्ये सिंगिंग कॉम्पिटिशन असतात आणि तिथं लिटल चॅम्प्स म्हणून एक अ, अ, हे येतं, एअर होतं आपल्या इंडियामध्ये दूर अ, आपल्या चॅनल्सवरती.
बरोबर. चॅनल्स.
तर अ, ते माझ्या डोक्यात खूप बसलं होतं, लिटल चॅम्प्स, कारण काय ही सगळी मुलं सगळी छोटी आहेत and they are all champs.
हं.
They all have their own personality and we have to nurture that personality.
Right.
So I felt that that was a very apt name for my preschool.
Right, right.
So that's how I gave it Little Champs.
Yes, and it shows your affection towards your pre school.
Yes. Yes.
So खूप छान मला वाटतं सुरुवातीचा काळ तो सगळा असेल.
हो.
तर ताई, आत्ताच आपण ऐकलं की तुमच्या प्री स्कूलची सुरुवात कशी झाली.
हं, हं.
मला वाटतं कुठलीही गोष्ट करताना कुटुंबाचा पाठिंबाही तितकाच महत्त्वाचा असतो आणि जसं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, तसं मलाही वाटतं की प्रत्येक यशस्वी स्त्रीमागे पुरुषाचाही हात असतो.
हं, हं.
तर तो पाठिंबा तुम्हाला कसा लाभला हे ऐकून घ्यायला आवडेल आम्हाला.
हंड्रेड पर्सेंट. फॅमिलीचं सपोर्ट खूप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हे कसं, हे मेजर स्टेप होता एका परक्या देशात येऊन तुमचं स्वतःचं बिझनेस आणि ह्याच्यात लायबिलिटी खूप आहे, कारण काही अ, लहान मुलांबरोबर तुम्ही काम करता. So it is very important to have family support.
बरोबर. हं.
So Pramod, माझे मिस्टर जे होते, ते म्हटले, "नो प्रॉब्लेम, आपण करूया काय करायचं ते."
हं.
So from finance to planning to implementing it, I had the support.
Okay.
So it was a brilliant journey. आणि ह्याच्यात आम्ही एक दोघांना एकमेकांना जाणून पण अजूनही घेतलं, राईट?
अजून घेतलं.
लाईक एकमेकांचा सपोर्ट कसं, लाईक पाठिंबा हा किती इम्पॉर्टंट आहे हे ह्या वेळेला मला कळलं, जाणवलं.
जाणवलं.
आणि I have never looked back. I have never looked back. And even today, sixteen years later, I am still running the play school with his support.
That's amazing.
And and I cannot thank him enough for this.
That's that's amazing. म्हणजे मला वाटतं प्रत्येक एका कपलसाठी पण तुम्ही काही कपल गोल्सही सेट करताय.
Yes. Set केलं. हां, नक्की.
<laughs> तर पुढच्या आपल्या प्रश्नाकडे मी वळते की आपण या शैक्षणिक क्षेत्रात काम करताय, तर अगदी तुम्ही म्हणाला चॅम्प्स असतात ते छोटे, बरोबर?
हां, हां. हं, हं.
तर त्यांच्यासोबत त्यांना शिकवताना किंवा त्यांच्यासोबत असं कनेक्ट झाल्याशिवाय ते आपलं म्हणजे ऐकून घेणार नाहीत किंवा तर मला वाटतं हॅपीनेस एक रिसोर्सच आहे ते.
हां. बरोबर, बरोबर.
पण तुमच्या या इतक्या वर्षांच्या अनुभवामध्ये अ, असा कुठला एखादा अनुभव आहे का जो तुम्हाला शेअर करायला आवडेल?
जरूर, जरूर. खूप आहेत. पण फर्स्ट ऑफ ऑल लहान मुलांबरोबर काम करणं, आपण पण यंग राहतो, राईट?
हं.
तर हे मला रोज दिसतं, right? आणि ते येऊन एक तुम्हाला हग देतात. It makes your day, right?
Right.
They say, "Bye, I want to come back to you."
हं.
That's an achievement in itself.
Right.
आणि एक खूप अ, म्हणजे एक इन्सिडेंट आहे. अ, एक थोड्या वर्षापूर्वी माझ्याकडे एक फॅमिली, लाईक त्यांची तिन्ही मुलं माझ्या प्रीस्कूलमध्ये शिकलेत. त्याच्यातला मोठा मुलगा तो घरी जाऊन नेहमी सांगायचा, "Mummy, I know about India.
हं.
Mummy, I know about Poona. I know about the Taj Mahal." असं सगळं जाऊन सांगायचा. तर ते पेरेंट्स येऊन मला म्हणायचे, "Whatever it is, Meghna, when my child grows big, he will definitely, definitely reach India."
Right.
So, and fortunately, he is, he went to India and came, and he's a lawyer. He finished his graduation, he's a lawyer, and he went to India.
Oh nice. हं.
So, it's really nice when parents come and tell you this. It's an achievement.
बरोबर.
And you can't go wrong.
Yes.
You can't go wrong.
आणि आज तो लॉयर आहे, मला वाटतं ही तुमच्या कामाची पोचपावतीच आहे. सो खूपच सुंदर अनुभव तुम्ही शेअर केला, त्याबद्दल खूप धन्यवाद.
So, yes. Thank you.
अ, मला हेही विचारायला आवडेल की प्री स्कूल चालवताना त्याच्यासोबत कुटुंबही आहे आणि होतं तेव्हापासूनच.
Uh-huh. बरोबर.
तर अ, तुमची स्वतःची दोन मुलं आहेत आणि आता अ, ताईंना एक छोटी नात सुद्धा आहे.
Uh-huh.
तर तो सगळा अ, संगोपनाचा प्रवास म्हणजे प्री स्कूल आणि कुटुंब आणि स्वतःची आपली मुलं, हे सगळं तुम्ही कसं बॅलन्स केलं?
Mm-hmm. It is tough. I don't say it is easy. पण एक सांगू शकते मी, मी एक विनर होते. का म्हणजे माझं play school very close to home. तर मला दोन्ही पोरांकडे लक्ष देऊ शकले मी.
अच्छा.
हे आजकालच्या पेरेंट्सचं मी बघते and it is very difficult. So I was a winner that way. पण अ, दोघांचंही आफ्टर स्कूल्स वगैरे सगळे, कारण का मी घरी होते तर दे वर हॅपी की मम्मी पण घरी आहे.
हं, हं. आहे घरी.
So that way it was uh, very, very uh, helpful to have a preschool just next door to my house.
हं, हं.
And uh, I can say I got a lot of support as well from others.
Others.
So it was good.
Good experience.
Hmm.
Okay. So मला अजून एक प्रश्न हा विचारायचा आहे की अ, इथे जेव्हा आई-वडील आपल्या लहान मुलांना घेऊन येतात, तर कधी-कधी असं असतं की भारतात थोडं शिक्षण झालंय आणि मग इकडे येतात, मग तो कल्चरल डिफरन्स असतो.
Mhm. Mhm. हं.
तर मेनली इथे येणाऱ्या आई-वडिलांना हा प्रश्न असतो की अ, आपल्या मुलांना आपलं कल्चर कसं अ, पुढे पास ऑन करायचं किंवा काय शिकवायची, संस्कृती कशी टिकवायची with living alongside living in Ireland.
हं. हं, हं. हं, हं. Ireland.
तर हे एक मोठं चॅलेंज आहे आत्ताच्या काळातलं.
बरोबर. हं.
तर तुम्ही तुमच्या इतक्या मोठ्या अ, वर इतक्या वर्षाच्या अनुभवातून मे बी तुम्ही काही गायडन्स देऊ शकाल का की बेस्ड ऑन your experience किंवा आजकालच्या पालकांनी काय केलं पाहिजे जेणेकरून ते उद्दिष्ट साध्य होईल?
ओके. मी एवढं सांगू शकते की इंडिया आणि आयर्लंडमध्ये फरक आहे. At the same time similarities पण आहेत.
बरोबर.
कारण का इंडियामधले आपले फॅमिली व्हॅल्यूज सिमिलर, आयर्लंडमध्ये पण ते फॅमिली व्हॅल्यूज आहे. आपण कसं दिवाळी एकत्र साजरा करतो तसं ते लोक क्रिसमस साजरा करतात.
बरोबर.
But one thing, it can't be same. India आणि Ireland can't be same, right?
Right.
So one thing we can do is, yes, children expose होतात आयर्लंड कल्चरला.
हं.
At the same time, as parents, we can expose them to our own culture in our own homes.
Right.
And we can have, like how we have gatherings, Maharashtra मंडळ कसे गॅदरिंग्स करतात, आपण त्यांना तिथं घेऊन जाऊन आपली संस्कृती, आपले कल्चर्स त्यांना दाखवले तर I think that at least there will be something with them.
हं. हं. Yes.
If not the whole India, आपण इंडियामध्ये कसं साजरा करतो तसं ॲटलिस्ट थोडं तरी आपण फिफ्टी पर्सेंट तरी आपण त्यांना पास ऑन करू शकतो.
Right. बरोबर. हं. पास ऑन करू शकतो. हो.
So I think that will be handy to do that.
Okay. Yes. आणि मला वाटतं प्री स्कूलसाठी ताईंकडे तर ऑफकोर्स संपर्क साधाच. आणि जसं ताई म्हणाल्या तसं आपण महाराष्ट्र मंडळ आयर्लंडतर्फे अनेक उपक्रम राबवतो आणि मंडळाचं हेच उद्दिष्ट असते की आपली जी काही पुढची पिढी आहे त्यांच्याकडे आपली संस्कृती ही पास ऑन व्हावी. इथे वाढतायत पण त्याबरोबर आपले रूट्सचा सुद्धा कनेक्ट असावा लहान मुलांचा, यासाठी मंडळ नेहमीच प्रयत्नशील असतं.
बरोबर. हो.
तर मेघनाताई, अगदी तुम्ही तुमचं प्री स्कूल, तुमचं कुटुंब आणि त्यासोबतच म्हणजे ही इतकी मोठं ॲक्च्युली ही जबाबदारी आहे आणि तुम्ही इतक्या सुंदर काम आणि कंपोज आहात, तर मला वाटतं याचं एक अजून एक कारण आहे, ते म्हणजे तुम्ही आर्ट ऑफ लिव्हिंग आयर्लंडच्या डिरेक्टर आहात.
हं,
तर त्या जर्नीची सुरुवात म्हणजे आयर्लंडमध्ये राहून त्याची सुरुवात कशी झाली आणि तुमचा तो प्रवास कसा आहे तेही आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स टू थाउजंड सेवनमध्ये केला होता आणि एवढं मी ठीक आहे, मी केला कोर्स पण मी त्याच्याकडे एवढं काही लक्ष दिलं नाही.
हं.
But as years went by, we had few visitors. Swamiji आले होते आयर्लंडमध्ये टू थाउजंड अँड फोर्टीनमध्ये. तर तेव्हा ते आमच्याकडे आले होते, कारण का आमचं डेटाबेसमध्ये आमची नावं होती, प्रमोद आणि माझं दोघांचं नाव होतं. सो ते आले आणि अजून एक दोन तीन फ्रेंड्स होते, त्यांची पण नाव. सो स्वामीजी आले आणि म्हटले, नाही मेघना, we should all start working together. आणि आम्ही त्यांना सपोर्ट केलं, त्यांचं व्हिजिट इथं हे के सपोर्ट केली.
हं.
आणि नंतर यू एसवरनं टीचर्स आले, यू केवरनं टीचर्स आले आणि टू थाउजंड नाईन्टीनमध्ये आम्हाला खूप एक ऑपॉर्च्युनिटी मिळा मिळाली जेव्हा गुरुदेव स्वतः आले होते आयर्लंडमध्ये आणि तेव्हा आम्ही खूप काम केलं होतं त्यांच्या व्हिजिटसाठी.
हं. बरं.
तर जेव्हा ते आले होते तेव्हा वन फाईन डे त्यांच्या व्हिजिटच्या टाईमला आणि म्हटले we Ireland should also have a board, कारण काय all over Europe every country has a board.
हं, हं. हं.
So आयर्लंडमध्ये पण बोर्ड असायला पाहिजे म्हटले. आणि अ, आम्ही तिथं तीन चार व्हॉलंटियर्स जे बसले होते अ, आणि त्यांना नाव घेऊन सांगितले, okay, you be one of the board members.
अरे वाह!
असं आम्ही तिघं बोर्ड मेंबर्स आहोत आता सध्या.
अरे वाह! हं, हं.
आणि आम्ही गुरुदेवची अ, जु- गुरुदेवचे जे नॉलेज आहे ते आम्ही पास ऑन करतो आणि त्यांचे व्हॅल्यूज आम्ही पास ऑन करतो.
हं.
सो इथं रेग्युलरली आम्ही कोर्सेस वगैरे करतो.
अच्छा. अरे वाह!
आहेत आमचे टीचर्स, आता वाढती आहे आमची संख्या टीचर्सची. So we just do whatever seva we can.
हं, हं.
And like you said, of course it brings you calmness, mental peace.
Right.
So I think we, we should do this kind of seva.
Yes, right. आणि मला वाटतं सुरुवातीचा काळ अगेन खूप सोपा नसेल हे सगळ्या व्हिजिट्स अरेंज करणं आणि या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं, it's very tough.
हं.
आणि त्यातून तुम्ही हे करून आता पुढे तो वारसा चालवताय म्हणायला हरकत नाही. त्याबद्दल तुमचं खूप कौतुक. अ, मी परत प्री स्कूलकडे येईन अ, की आजही आपल्याकडे अशा अ, स्त्रिया आहेत, लेडीज आहेत ज्यांना स्वतःचं काहीतरी सुरू करायचं आहे, बरोबर, आणि ते एका नवीन देशात येऊन करणं सोपं नाहीये.
बरोबर. हं, हं.
तर त्यासाठी तुम्हाला त्यांना काय संदेश द्यायला आवडेल?
You should have a dream. You should have a passion. When you have these two together, paths will be there, right? So first, माझ्या अनुभवा, you should have that. इथं कारण काही रूल्स कसे आहेत, you should be a graduate in or a level five in early years education.
हं.
That is your first step. Secondly, तुम्ही सगळे इन्फॉर्मेशन्स तुम्हाला मिळतात, like there are resources, there is information like TUSLA website, enterprise center, which is which gives opportunities for small businesses.
हं. हं, हं.
आणि तुसलाकडनं सगळे तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळतात. हे तुम्ही घेतलं आणि काउन्सिलमध्ये जाऊन तुम्ही बोललात, राईट?
हं.
तर हे सगळे अ, असतात. You can definitely do it, but yes, you should have the passion and you should have the drive to do. You will get there.
That's right. Yes. मला वाटतं आजचा पण हा सुंदर एक कन्क्लूड करायला एक स्टेटमेंट आहे आपल्याकडे, we should have a passion to fulfil our dreams.
Dreams.
आणि हे मला वाटतं सगळ्यांनाच लागू होतं, फक्त स्त्रियांनाच असं नाही.
हो. हो.
पण ताई, आज खूप बरं वाटलं तुम्ही वेळात वेळ काढून आज आम्हाला जॉईन केलं आणि हा सुंदर आपण डिस्कशन केलं. अ, तुमचा पूर्ण जीवनाचा प्रवास अजूनही डिटेलमध्ये आम्हाला अ, जाणून घ्यायला आवडेल. आपण परत भेटतच राहू. अ, तर मनपूर्वक धन्यवाद तुम्ही आज जॉईन केलं आणि सर्व प्रेक्षकांचेही खूप खूप आभार. आज अ, नवरात्रीची सुरुवात होते आणि सर्वांना महाराष्ट्र मंडळ आयर्लंडतर्फे नवरात्रीच्या अनेक अनेक शुभेच्छा. आपण असेच अ, अ, आयर्लंडमधील दुर्गांची भेट घेणार आहोत आणि भरपूर गप्पा मारणार आहोत. त्यासाठी महाराष्ट्र मंडळ आयर्लंडच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही अजून छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येऊ. आणि तोपर्यंत काळजी घ्या आणि धन्यवाद.
धन्यवाद.
महाराष्ट्र मंडलचा जय जयकार, विदेशात आपली संस्कार.